हिंगोली जिल्ह्यातील श्री क्षेत्र औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या नागनाथ मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने मोठी भक्तिगंभीर गर्दी झाली. राज्यासह परराज्यातील हजारो भाविक बम बम भोले आणि श्री नागनाथ महाराज की जयच्या घोषात मंदिरात दाखल झाले. मध्यरात्रीनंतर हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल, उपविभागीय अधिकारी विकास माने आणि कळमनुरी विधानसभा आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत प्रभू नागनाथास दुग्ध अभिषेक करून महापूजा केली. त्यानंतर रात्री 2 वाजल्यापासून भाविकांसाठी मंदिर खुले करण्यात आले. मंदिराच्या परिसराला फुलांनी सजवले होते आणि विद्युत रोषणाई केली गेली होती. भाविक अनवाणी होऊन मोठ्या उत्साहात दर्शन घेत होते. हर हर महादेव आणि बम बम भोलेचा गजर करत रांगेत उभे राहून सर्वांनी महादेवाच्या दर्शनाचा आनंद घेतला. महाशिवरात्रीनिमित्त मंदिरात कडक सुरक्षा व्यवस्थाही ठेवण्यात आली होती.
महाशिवरात्री निमित्ताने माझ्या सर्व समाज बांधवांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, गेल्या वर्षी 2024ला म्हणजे शेवटचं वर्ष होतं आणि त्या शेवटच्या वर्षी महाशिवरात्रीची ज्यावेळेस पूजा झाली त्या पूजेच्या वेळेस मी आपल्या नागनाथाच्या चरणी साकडं घातलं होतं की देवा 2024ला पुन्हा एकदा या ठिकाणी या कळमनुरी विधानसभेचा आमदार म्हणून मला निवडून येऊ दे. देवाने ते साकडं पूर्ण केलं आणि या ठिकाणी आज आमच्या हाताने पूजा झाली. एक मला वाटते की जी इच्छा होती ती पूर्ण झाली नाही, पण मला वाटते पुढच्या 2.5 वर्षाला ती इच्छा 100% सन्माननीय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे ती इच्छा आमची पूर्ण करतील.
कोणती इच्छा?
आता दुसरी कोणती 2.5 वर्षाच्या नंतर आता फेरबदल होणार आहे आणि या ठिकाणी आपल्या हिंगोली जिल्ह्याला मला वाटते की आमच्या रूपामध्ये मंत्रिपद भेटावं.